आता आपले हे दोघं भाग झालेले आहेत, हे आपण याला योगपट्ट्या जोडून झालेले आहेत दोघं भागांना. तर ह्या ठिकाणी आपल्याला किंचित अर्धा इंच तिरपा आकार द्यायचा आहे. मेन म्हणजे हा अर्धा इंच बघा, ह्या ते अर्धाला पण कमी या ठिकाणी इथे आपल्याला थोडासा अर्धाला पण कमी असा तिरपा आकार द्यायचा आहे. बघा इथे मी तुम्हाला रेष ओढून दाखवलेली आहे आणि हा भाग आहे ना हा थोडासा आपल्याला इथे बघा असा कट करायचा आहे, असा आला पाहिजे. आलं, हे बघा आपला हा इतकाच भाग आपण काढून टाकला आहे, म्हणजे अर्ध्याला सुद्धा कमी. हा एवढं जे आहे लोखंडाचं तेवढ्या याच्यावरच. तर काही जणींना बटन पट्टी लावायला सुद्धा खूप प्रॉब्लेम येत असतो. तर बघा एका बाजूची जी आहे ती पट्टी आपण इथे इथे दीड इंचाची काढलेली आहे. बघा ही दीड इंचाची काढली आहे आणि ही अडीच इंचाची पट्टी काढलेली आहे. आपण ही अडीच इंचाची पट्टी काढलेली आहे. तर आता दीड इंचाची जी पट्टी आहे ती बघा ह्या साईडला आपल्याला दीड इंचाची पट्टी लावायची आहे आणि इकडे अडीच इंचाची, म्हणजे ह्या साईडला हुक येणार आहे. ती पट्टी कशी हुक येणार आहे आणि ह्या साईडला आय येणार आहे. तर मग आय आयला मोठी पट्टी लागते आणि हुकला ही आपण दीड इंचाची जी पट्टी आहे ती लावायची आहे. ती बघा आता कशी लावायची ते मी सांगते. तर बघा ह्या ठिकाणी आपण ही दीड इंचाची ही इथे थोडासा भाग वाळून घेतलेला आहे आणि ह्या ठिकाणी आपण इथे ठेवलेली आहे. तर आपण इथे कटोरीपर्यंत जर आलो तर त्या ठिकाणी एक बारीक चुनी घ्यायची आहे. हे बघा ह्या कटोरीपर्यंत जर आलो तर ह्या ठिकाणी आपल्याला एक बारीक चुनी घ्यायची आहे. चुनी घेतल्यानंतर हा एक्स्ट्रा भाग कट केलेला आहे आणि हा बघा, आणि शक्यतो दोरे लगेच तोडत चला, म्हणजे फिनिशिंगमध्ये ब्लाऊज येतं, हळूच तोडा. तर ह्या ठिकाणी बघा इथे तुम्हाला आता एक दाबटीप टाकून घ्यायची आहे, मोठी दाबटीप, मोठी शिलाई. हे बघा ह्या ठिकाणी आपण एक मोठी शिलाई टाकून घेतलेली आहे. आता तुम्हाला वाटलं ही मोठी पट्टी तर तुम्ही ही वाळू सुद्धा शकतात आणि इथे हात शिलाई करू शकतात. हे बघा ही अशी वाळून आणि इथे आपण हे बघा ह्या ठिकाणी मी तुम्हाला सांगते, ह्या ठिकाणी तुम्ही वाळू शकतात, हात शिलाई करू शकतात. ह्या ठिकाणी ही वाळून हात शिलाई, पण हात शिलाई आता आपल्याला करायला आत्ता वेळ नाही आहे, आपण आता ही थोड्या वेळात करणार आहोत, नंतर ब्लाऊज झाल्या. तर ह्या ठिकाणी एक मोठी शिलाई टाकाय. तर हा जो भाग येतो का कराय, आपण इथे चुनी का घेतली की हा जो भाग आहे हा इथे ओढला जातो कटोरी, त्याच्यामुळे आपण इथे चुनी घेतलेली आहे. तर हा बघा हा भाग आहे हा पुढे येतो, हा भाग पुढे येतो, त्याच्यामुळे आपण ही चुनी घेतलेली आहे.
त्याच्यामुळे ही आता ही ह्या बाजूची आयपट्टी कशी लावायची आपण बघू. तर हे बघा, मी कापड घेतलेलं नाही कारण हा जो कपडा आहे कॉटनचा तो खूप स-, सिल्की आहे. तर हे बघा, ह्या ठिकाणी आता हे ही बाजू आपण घेतलेली. तर तुम्हाला मशीनची आय करायची असेल तर खालून वर घ्यायची आहे, मशीनची आय करायची असेल तर ही अशी खालून वर घ्यायची आहे आणि काठ पाहिजे या साईडला. तर आपल्याला इथे मशीनचे आय करायचे नाही, हाताचे आय करायचे, त्यासाठी आपण ह्या ठिकाणी आपण इथे घेणार आहोत अशी बारीक करून घेणार आहोत थोडी. तर ह्या ठिकाणी आपल्याला हा कपडा आहे हा वाळून घ्यायचा आहे. बघा, हा वाळून घेतलेला आहे. हा कपडा वाळून घेतल्यानंतर हे बघा, हे अशा पद्धतीने आलेला आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी याच्यावर ही आपल्याला याच्यावर वाढवा घ्यायची आहे. तर तुम्ही काय करता, याच्यावर अस-, असं करतात, हे बघा, याच्यावर घ्यायची नाही, तर ही जी आहे ही शिलाई याच्यावरच आली पाहिजे, याच्यावर हे बघा याच्यावरच आली पाहिजे आणि ही पट्टी आपली अशी वाढवा आली पाहिजे. दोरे लगेच तोडायचे. तर ही पट्टी बघा, ही पट्टी आता तुम्हाला वाटलं तर याच्या बाजूला इथे सुद्धा तुम्ही एक शिलाई टाकू शकतात. या ठिकाणी एकसारखं कट करून घ्यायचं आहे आणि याच्यावर आपण बघा, मी तुम्हाला तर हे बघा या ठिकाणी बरोबर असं आलं पाहिजे. आलं. आपल्याला जर आता हा गळा जर गळा आपल्याला खाली वर झालेला असेल तर आपल्याला इथे ह्या ठिकाणी अलगद आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे. ह्या ठिकाणी आपण हा गळा असा खोलवून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने.